आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील कुख्यात गुंड आणि टिपू पठाण टोळीचा सदस्य शाहरुख उर्फ हट्टी रहीम शेख हा पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत ठार झाला आहे. ही घटना रविवारी पहाटे पाचच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ जवळ लांबोटी येथे घडली. शेख याच्यावर गंभीर गुन्हे दाखल असून तो मार्च महिन्यापासून फरार होता. पुणे शहरातील काळेपडळ पोलीस ठाण्यात त्याच्याविरोधात गुन्हा दाखल होता. मार्चमध्ये झालेल्या घटनेत एका फूड डिलिव्हरी बॉयला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल आणि रोकड जबरदस्तीने हिसकावून घेण्यात आली होती. या प्रकरणात नोमान सय्यद आणि शाहरुख शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी उमर शकील शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला होता आणि त्यात त्यांचा कान जखमी झाला होता. याच टोळीने याआधी सय्यदनगर भागात मध्यरात्री एका ज्येष्ठ नागरिकाला जुन्या भांडणाच्या कारणावरून लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले होते. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. काळेपडळ पोलिसांनी या प्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करून आरोपी नोमान सय्यदला अटक केली होती. त्याच्यावर यापूर्वीही सहा गुन्हे दाखल आहेत. मात्र शाहरुख फरार झाला होता. गुन्हे शाखेच्या युनिट पाचला शाहरुख लांबोटी गावात लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक मोहोळ पोलीस ठाण्याच्या मदतीने तेथे रवाना झाले. पहाटे तीनच्या सुमारास पोलिसांनी शेखला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने पोलिसांवर गोळीबार सुरू केला. पोलिसांनीही प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. या चकमकीत शाहरुख गंभीर जखमी झाला. चकमकीनंतर त्याला तातडीने सोलापूर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती सोलापूर जिल्हा नियंत्रण कक्षाला दिली असून पुढील तपास सुरू आहे. शेखच्या मृत्यूने पुण्यात गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली असून पोलिसांनी मोठ्या गुन्हेगाराला संपवण्यात यश मिळवलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेख अत्यंत हिंसक वृत्तीचा होता आणि अनेक गुन्ह्यात सक्रिय सहभागी होता. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.